नमस्कार. मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की इकडे सगळेजण आता खूप खुश आहेत आणि स्वीटी आणि मकरंदच्या लग्नाच्या मंगलाष्टिका चालू झालेल्या आहेत आणि सगळे खूप खुश झालेले असतात. स्वीटी खरंच खूप सुंदर दिसत असते. फायनली तिचं आणि मकरंदचं लग्न होत असतं आणि हा जो विवाह सोहळा आहे तो खूप छान असा संपन्न होत असतो. पण या विवाह सोहळ्यामध्ये स्वीटीच्या आईबाबांना बोलवून इकडे सीमाने खूप मोठं कांड करायचं ठरवलेलं असतं. खरंच स्वीटी खूप सुंदर दिसत असते आणि अचानक खूप मोठा राडा होणार असतो. पण त्यावेळी अरुंधती केळकर जोगळेकर जी आहे ती येणार आहे आणि ती स्वीटीच्या लग्नामध्ये आलेलं जे विघ्न आहे ते कशा पद्धतीनं घालवणार आहे ते आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण इथे खूप मोठी गोष्ट घडणार आहे. अरुंधती येऊन नक्की काय करणार आहे, तिनं कशा पद्धतीनं ह्या गोष्टी हँडल करणार आहे ते आपल्याला पाहायला मिळेल. तर इकडे विवाह सोहळा संपन्न होत असतो, मंगलाष्टिका चालू असतात आणि मग आता मंगलाष्टिका पूर्ण झालेल्या असतात आणि त्यानंतर पुढची गोष्ट असते ती म्हणजे आता नवरा नवरीने एकमेकांना हार घालायचा. पण नेमकं त्याच वेळेस आता तिथे पोहोचलेला असतो तो म्हणजे शिवा त्याच्या आईवडिलांना घेऊन, म्हणजे स्वीटीच्या आईबाबांना घेऊन शिवा तिथं आलेला असतो. आणि शिवा तिथं आल्यावर तो पाहतो तिथे स्वीटीच्या आणि मकरंदच्या लग्नाचं बाहेर पोस्टर लावलेलं असतं. खूप सुंदर अशी सजावट असते, दारात गाड्या असतात, सगळेजण आलेले असतात आणि ते सगळं पाहिल्यावर शिवाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. शिवाला ही गोष्ट अजिबात आवडलेली नसते आणि शिवाचं असं म्हणणं असतं की काहीही झालं तरीही जे घडलेलं आहे ती गोष्ट तो कधीच विसरलेला नसतो. आणि इकडे सगळेजण मात्र खुश असतात. आता मंगलाष्टिका झालेल्या आहेत, नवरा नवरीने एकमेकांना हार घालायचा आहे, ही छान अशी तयारी चालू असते. आणि मग मकरंद स्वीटीच्या गळ्यात हार घालणार असतो आणि त्याच वेळेस तिथे एंट्री होते ती म्हणजे स्वीटीच्या आईबाबांची. स्वीटीचे आईबाबा तिथे आलेले असतात, त्यांना सगळेजण समजवण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु घडत असते ते मात्र वेगळंच. आणि ते शिवा येतो आणि मकरंदचे बाबा आलेले असतात. शिवाला तर इतका राग आलेला असतो, कारण हे भिकारडी लोक आहेत असं त्यांना वाटत असतं. स्वीटीचे बाबा म्हणतात की थांबा, ये शादी नाही हो सकती असं म्हणत ते जोरात ओरडत येतात. तेव्हा स्वीटीला धक्का बसतो, त्याचबरोबर इकडे शुभा, त्याचबरोबर सगळ्यांना धक्का बसलेला असतो आणि हे कसे आलेले आहेत हा प्रश्न पडलेला असतो. सकाळी स्वीटी तिच्या आईच्या आठवणींनी रडत होती आणि अचानक हा चेंज म्हणजे हे कसं झालेलं आहे हा प्रश्न पडलेला असतो. पण स्वीटीचे आईबाबा तिथं आलेले असतात, स्वीटीचे बाबा तिथं आलेले असतात, ते म्हणजे हे लग्न होऊ नये यासाठी. आणि त्यानंतर समीर त्याचबरोबर सर्वजण पाहू लागतात. सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो, कारण हे सगळं जे काही घडत असतं ते खूपच भयानक असं घडत असतं आणि काहीही झालं तरीही या गोष्टीमुळं त्रास तर सगळ्यांना झालेला असतो. सगळेजण खूप टेन्शनमध्ये असतात आणि मग या सगळ्या गोष्टींमुळं सगळ्यांना त्रास झालेला असतो आणि मग समीर सीमाकडे पाहत असतो. हे कांड तर सीमानेच केलेलं असतं, कारण स्वीटीच्या आयुष्यात विघ्न आणायचं आहे हे तिनं ठरवलेलं असतं आणि म्हणूनच हे कांड तिनं केलेलं असतं. आणि तिने स्वीटीला तिथे म्हणत असते की काही झालं तरी तुझी वाट लावणार आहे आणि त्या पद्धतीने तिने स्वीटीची वाट लावायला घेतलेली असते. त्याचबरोबर इकडे आपल्याला पाहायला मिळतं की स्वीटीच्या बाबतीत हे सगळं जे काही करणारी आहे ती म्हणजे सीमा असते आणि सीमाने स्वीटीला त्रास द्यायचा प्रयत्न केलेला असतो आणि त्याचबरोबर या सगळ्या गोष्टी केलेल्या असतात. आता सगळ्यांना काळजी वाटायला लागलेली असते की अचानक काय झालेलं आहे आणि मग तिचे बाबा येतात आणि म्हणतात की हे लग्न होऊ शकत नाही, मी इथं आलेलो आहे आणि मी आत्ता सांगत आहे की हे लग्न होऊ शकत नाही. तेव्हा मात्र सगळ्यांना धक्का बसलेला असतो. तेव्हा ते म्हणत असतात की मला कळलेलं आहे की तुमच्या घरातल्या लोकांमध्ये कोणीही कमवत नाही. स्वीटी आणि मकरंदचं लग्न झालं की स्वीटीचे सासू सासरे त्यांना मिळालेले पैसे घेऊन गावाकडे जाऊन राहणार आहेत आणि त्याचबरोबर स्वीटीच्या नवऱ्यालाही जॉब नाही, त्याने दिल्लीतला जॉब सोडलेला आहे आणि त्यानंतर त्याच्या हातातही नोकरी राहिलेली नाही. हे स्वीटीचे बाबा बोलत असतात. तेव्हा मात्र इकडे बाबांना म्हणजे यशवंतला टेन्शन येतं. यशवंत म्हणू लागतो की हे कसं शक्य आहे, हे यांना कसं कळलं, कारण याबाबतीत तर मी काहीच बोललेलो नव्हतो, हे कोणालाच माहिती नाही, मग ही गोष्ट यांच्यापर्यंत कशी पोचलेली आहे, हा प्रश्न इकडे यशवंतला पडलेला असतो. आणि सीमा मात्र स्वतःचीच पाठ स्वतः थोपटत असते. सीमाची कॉलर टाईट झालेली असते. तिचं असं म्हणणं असतं की काही झालं तरीही ही गोष्ट जी आहे ती माझ्या पसनी पडणार आहे आणि हे माझ्यासाठी फायद्याचं ठरणार आहे, कारण काही असलं तरीही महत्त्वाची गोष्ट आहे. हे सगळं असं अचानक झालेलं नाही, तर हे सगळं जे काय आहे ते मी घडवून आणलेलं आहे आणि या सगळ्याला जबाबदार मी आहे, म्हणून हे सगळं घडत आहे असं तिला वाटत असतं. आणि त्याचबरोबर इकडे शुभा सर्वजण असतात, सर्वजण पाहत आहेत, परंतु सगळ्यांना धक्का बसलेला असतो. शुभा म्हणत असते, अहो काय बोलताय तुम्ही हे? तेव्हा ते म्हणतात की माझी मुलगी किती लाडाकोडात वाढली तुम्हाला माहिती आहे का? कारण तिनं लहान होती तेव्हा तिला सायकल हवी होती, तेव्हा मी सगळ्यात इम्पोर्टेड महागातली सायकल आणून तिला दिली. त्यानंतर ती कॉलेजला जायला लागली, तिने मला स्कूटर मागितली, त्यावेळेस मी तिला स्कूटरच्या जागी फोर व्हीलर दिली, ड्रायव्हर पाठवला का तर ड्रायव्हर तिला घेऊन जाऊ शकेल. आणि एवढं सगळं बोलणं सुरू असतं. इकडे किल्लेदारांचा अपमान होत असतो आणि या गोष्टीचा आनंद झालेला असतो तो म्हणजे सीमाला. सीमाला इतका आनंद होत असतो की अरे वा, हे तर खूपच पत्त्यावर पडलेलं आहे असं सीमाचं वागणं असतं. कारण चौधरी इथं येऊन किल्लेदारांची नाचक्की करत आहे, किल्लेदारांना वाटेल ते बोलत आहे. या गोष्टीचा आनंद सीमाला झालेला असतो. सीमाचं असं म्हणणं असतं की काही असलं तरीही महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे यांना सगळ्यांना जो माज आहे त्यांचा माज उतरवला पाहिजे आणि यासाठी तिला आनंद झालेला असतो.
तेव्हा तिथे स्वीटीचा भाऊ स्वीटीलाच खेचत घेऊन चाललेला असतो. स्वीटी म्हणत असते की नाही. त्यावेळेस शुभा म्हणते की एक गोष्ट लक्षात ठेवा मिस्टर चौधरी, कसं आहे, तुमची मुलगी आमच्या घरात, इथे तुम्हाला आमच्या घरात मोठमोठ्या वस्तू दिसणार नाहीत, पण आमच्या घरामध्ये जो मान सन्मान आहे तो कुठेही मिळणार नाही. स्वीटीला आम्ही मुलगी म्हणून स्वीकारलेला आहे, ती आमची मुलगी आहे आणि आम्ही तिला त्याच पद्धतीनं वाढवत आहोत. हे सगळं बोललं जात असतं. आणि त्याचबरोबर इकडे शुभा म्हणत असते की तुम्हाला वाटतं तसं आहे, बरोबर आहे, आमच्या घरात वस्तू मिळणार नाही आणि त्याचबरोबर तुम्हाला वाटत आहे ना आमच्या घरात सुख मिळणार नाही, पण आमच्या घरातल्या माणसांचा मोठेपणा, माणसांचं प्रेम, माया, जिव्हाळा इतका आहे की तुमच्या त्या सुखाच्या पुढं त्याला काहीच किंमत नाही. कारण तुमचं जे सुख आहे ते वस्तूंमध्ये आहे, तुम्हाला अजिबात देणं घेणं नाही आहे त्या गोष्टींशी. हे सगळं बोललं जात असतं. आणि त्याच वेळेस आता ते म्हणतात की शिवा चल तिला घेऊन, आणि एकीकडे शिवा तिला खेचत असतो, दुसरीकडे मकरंद खेचत असतो, स्वीटी मध्ये असते, दोघं दोन्हीकडून खेचत असतात. स्वीटीला मात्र त्रास होऊ लागलेला असतो. स्वीटी म्हणत असते की हे नको ना, नको ना, भैया छोडो, भैया छोडो. इकडून मकरंद पकडतोय. ती म्हणत असते की नाही भैया छोडो मुझे, असं म्हणत ती बोलत असते आणि हे मात्र तिला खेचत घेऊन चाललेले असतात. आणि त्याचवेळी इकडे स्वीटी म्हणत असते की बास, मला त्रास होतोय. आणि त्याचवेळी शुभा पुढे येते आणि शुभा मकरंदच्या हातातून स्वीटीचा हात सोडवते आणि तिला सांगू लागते की जा आणि थांबा, असं ती बोललेली असते. कारण काहीही झालं तरीही हा सगळा जो गोंधळ घातलेला असतो तो इथे घातलेला असतो तो म्हणजे इकडे शिवाने आणि मकरंदने. आता मकरंद हात सोडतो त्यावेळेस स्वीटीला लगेचच तो बोलू लागतो की बघितलं ना, हेच तुझं प्रेम आहे का? सोडला हात बघ त्याने, आणि तो तुला कायमस्वरूपी साथ देणार आहे. कुठे देणार आहे कायमस्वरूपी साथ? बघ जरा विचार कर. हे सगळं बोलणं चालू असतं. आणि त्याचवेळी इकडे स्वीटीचे बाबा पण म्हणत असतात, बघितलं ना, तो तुला आयुष्यभर साथ देणार होता ना, कुठं देणार आहे आयुष्यभर साथ, बघ एकदा. तेव्हा स्वीटी म्हणते की मकरंद ने मेरा हाथ नहीं छोड़ा, वो आई ने छुड़वाया है, क्योंकि आई को मेरी तकलीफ नहीं महसूस हो रही थी, उनको दर्द हो रहा था, मेरा दर्द उनको तकलीफ दे रहा था, इसलिए उसने वो मेरा हाथ छोड़ दिया है. आणि असं म्हणत स्वीटीने खानदिशी शिवाच्या कानाखाली वाजवलेली असते आणि त्याला सांगितलेलं असतं ही तुझी लायकी आहे, कारण मागच्या वेळेस समीर दादाच्या कानाखाली तू वाजवलेली होती, कारण नसताना समीर दादावर हात उचललेला होता आणि माझ्या घरातल्या माणसांशी चुकीचं वागलेला आहात, माझ्या घरातल्या माणसांना त्रास दिलेला आहे. हे सगळं चालू असतं. आणि त्याचबरोबर स्वीटीने कानाखाली वाजवल्यामुळं तिचा शिवा आणि त्याचबरोबर डॅडी या सगळ्यांना टेन्शन आलेलं असतं, कारण स्वीटी अशा पद्धतीनं वागू शकेल असं त्यांना स्वप्नातही वाटलं नव्हतं. आणि त्याचबरोबर स्वीटीनं दाखवून दिलेलं असतं की काहीही झालं तरीही, त्याचबरोबर एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे ती म्हणजे काहीही झालं तरीही इथे माझी फॅमिली माझ्यासाठी महत्त्वाची आहे. आणि त्याचबरोबर इकडे आपल्याला पाहायला मिळतं की इकडे शोभा पाहत असते, त्याचबरोबर यशवंतलाही भारी वाटत असतं, कारण स्वीटीने स्टँड घेतलेला असतो. स्वीटीने दाखवून दिलेलं असतं की काही झालं तरी माझी माणसं ही माझी आहेत आणि त्यांच्याबरोबर आनंदाने क्षण घालवणं हे माझं आहे. आणि त्यास तिथे अरुंधती आलेली असते. स्वीटीनं जो घेतलेला स्टँड असतो तो पाहून अरुंधतीला पण खूपच छान वाटत असतं आणि स्वीटीही खुश असते, अरुंधतीही खुश असते आणि त्याचबरोबर इथे खुश असते ती म्हणजे शुभा. शुभाला छान वाटत असतं, कारण आपली सून आता खंबीरपणे उभी राहिलेली आहे हे तिच्याही लक्षात आलेलं असतं. आणि त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं की स्वीटीच्या बाबांचा खूप अपमान झालेला असतो आणि स्वीटीची आई म्हणत असते की बास, आता तुम्ही तिला घेऊन कुठेही जायचं नाही, तिने निवडलेलं घर आहे, त्या घरात ती आनंदाने नांदणार आहे आणि तुम्ही तिला अडवायचं नाही. आज याच मंडपामध्ये तिचं लग्न होणार आहे असं ती बाबांना सांगत असते. आणि त्याचवेळी इकडे आपल्याला पाहायला मिळतं की यांच्या सगळ्यांचं बोलणं चालू असतं आणि त्याचवेळी स्वीटीची आई म्हणत असते की तुम्ही जर तिचं लग्न लावून नाही दिलं तर मी तिचं लग्न लावून देणार आहे. आज याच मंडपामध्ये तिच्या डोक्यावरती अक्षदा पडणार आहेत. हे सगळं चालू असतं आणि त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं की सगळेजण पाहत आहेत आणि स्वीटीच्या बाबांनी इकडे स्वीटीच्या आईचा गळा पकडलेला आहे आणि ते तिला मारायला लागलेले आहेत. हे सगळं पाहून धक्का बसलेला असतो. स्वीटी सोडवण्याचा प्रयत्न करत असते, शुभा तिथं गेलेली असते, मकरंद त्यातून सोडवण्याचा प्रयत्न करत असतात, पण बाबांनी पकडलेला गळा मात्र ते सोडत नसतात, कारण सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की शुभा म्हणते बास झालं आणि त्याचवेळी अरुंधती म्हणते की हे बघा मिस्टर चौधरी, बास करा, कारण हा व्हिडिओ लाईव्ह चालू आहे आणि तुम्ही जे काही करत आहात ते लाईव्ह सगळ्यांच्या समोर आहे, एवढं लक्षात ठेवा. सगळ्या लोकांच्या समोर तुमचा खरा चेहरा आलेला आहे, आता तुम्हाला सोडणार नाही, हे ती बोलत असते. आणि त्याचबरोबर ती म्हणत असते सगळ्या जगासमोर तुमचा खरा चेहरा आलेला आहे. शुभा पण म्हणत असते की एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं कोणत्याही बाईवरती हात उचलला तर कोणीही सहन करणार नाही आणि हे सगळं जे काय चालू आहे ते थांबलं पाहिजे, असं म्हणत शुभा आणि अरुंधतीने खूप मोठा स्टँड घेत इकडे चौधरींचा जी मनमानी आहे, अरेरावी आहे ती थांबवलेली असते. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.